Audio Jungle. Audio Jungle.
Ashti Deulgaon Ghat Jomdara Tanda येथील अभिजित बाबासाहेब औटे यांची नुकतीच I D B I junior assistant मॅनेजरपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे औटे कुटुंबियांकडून जंगी स्वागत करण्यात आले. अभिजित औटे हे देऊळगाव घाटचे सामाजिक कार्यकर्ते महादेव औटे यांचे पुतणे आहेत. अभिजित औटे यांचे प्राथमिक शिक्षण जोमदरा तांडा येथे झाले. पाचवी ते आठवी शिक्षण ज्ञानेश्वर विद्यालय देऊळगाव घाट या ठिकाणी झाले. नववी ते दहावी शिक्षण वृद्धेश्वर विद्यालय तिसगाव येथे झाले. अकरावी आणि बारावीचे शिक्षण न्यूयॉर्क कॉलेज अहमदनगर येथे झाले. पुढे संगमनेर येथे बी टेक ॲग्रिकल्चर त्यांनी पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी स्पर्धा परीक्षा देऊन त्यांची निवड I D B I junior assistant मॅनेजरपदी निवड झाली आहे. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्यांचे शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ आष्टीचे सर्वेसर्वा माजी आमदार भीमराव धोंडे साहेब यांनी फोनवरून अभिनंदन केले आहे. त्यांचे स्वागत करण्यासाठी करंजी घाटचे सरपंच रफिक शेख, मच्छिंद्रनाथ देवस्थान ट्रस्टचे सचिव बाबासाहेब मस्के, देऊळगाव घाटचे सरपंच राम ठोंबरे, शेडाळा गावचे माजी सरपंच रावसाहेब आडसरे, उपसरपंच गणेश वायभासे, विष्णू दानवे, अमोल ठोंबरे, संतोष ठोंबरे, संदीप मस्के आदी ग्रामस्थ उपस्थित होते. बीड प्रतिनिधी आदिनाथ ठोंबरे. मोबाईल क्रमांक seven six two zero eight nine zero two double nine.
नमस्कार, मी आदिनाथ. आपण पाहतात U T V news channel. आज आपल्याबरोबर अभिजित आवटे आहे. अभिजित आवटेने I D B I junior assistant manager पदी याची निवड झाली. आज आपण त्याच्याशी बोलणार आहोत. तुझं प्रथमतः अभिनंदन. तुझं अ, पहिली ते अ, दहावी शिक्षण कुठं झालं?
पहिली ते चौथीपर्यंत प्राथमिक शिक्षण इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झालं. नंतर अ, देऊळगाव घाट ज्ञानेश्वर विद्यालय येथे पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. नंतर सेमी इंग्लिशसाठी मी नववी दहावीला तिसगावला शाळेत गेलो आणि नंतर मग सायन्ससाठी अ, अहमदनगर येथील new arts commerce and science college येथे अकरावी बारावी कंप्लीट झालं.
बारावीनंतर मग अ, कोणचा मार्ग निवडला?
बारावीनंतर आता बरेच घरातले इंजिनिअरिंग वगैरे झाले होते, तर मग इंजिनिअरिंग करायचं, ॲग्रिकल्चर करायचं, तर यातून मी बी टेक ॲग्रिकल्चर करायचा निर्णय घेतला. मग अ, संगमनेर येथील
बी टेक बी टेक ॲग्रिकल्चर कुठे केलं?
अ, संगमनेरच्या जवळच अ, मालदार म्हणून गाव आहे, तेथे श्रमशक्ती कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर येथे माझं बी टेक ॲग्रिकल्चर कंप्लीट झालं. दोन हजार एकवीस साली ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले.
त्यानंतर मग तू काय स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडला का काय केलं?
हां, त्यानंतर मग जॉब करायचा किंवा मग अ, स्पर्धा परीक्षा, तर यात स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये एम पी एस सी करणं किंवा मग दुसरं काहीतरी कॉम्पिटेटिव्ह करणं, तर मग त्यात मी बँकिंग ठरवलं. कारण की लवकर जॉब, बँकिंगचा असाही फायदा की लवकर जॉब वगैरे भेटतो आणि एम पी एस सीचे वगैरे सजेशन होते मुलांचे की बँकिंगचं क्षेत्र चांगलं आहे, स्टेबल जॉब आहे.
तू किती वर्ष अभ्यास केला बँकिंग क्षेत्रात?
मी दोन हजार एकवीस साली चालू केला होता अभ्यास आणि आज दोन हजार चोवीसला दोन हजार तेवीसला एक फायनल सिलेक्शन झालं होतं, पण ते मी काही जॉईन केलेलं नव्हतं. सध्या दोन हजार चोवीसला फायनल सिलेक्शन झालेलं आहे.
काही अपयश वगैरे काही आलं नाही?
हो, पहिल्या वर्षी स्टार्ट करताना तर प्रिलिम्सच क्लिअर नाही झालेल्या, नंतर दुसऱ्या वर्षी मेन्स क्लिअर झाल्या आणि या वर्षी बऱ्यापैकी फायनल रिझल्ट गेलेले आहेत आणि शेवटी मग I D B I बँकचा junior assistant मॅनेजरचा final result आला.
फायनल रिझल्ट. आता तू कुठे जॉब करतो?
अजून जस्ट एक महिन्यापूर्वीच ही झालेला आहे, रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे, तर अजून जॉईनिंग वगैरे काही आलेलं नाही आहे, तर त्याची वाट पाहतोय आणि अभ्यास पण सोबत चालूच आहे, एक्झाम चालू आहे आता, तर बाकी दुसरे रिझल्ट येण्याचे पण चान्सेस आहेत.
पुढं तू अभ्यास क- करणार का याच्यावरच स्टॉप करणार?
नाही, अभ्यास तर चालू राहणार आहे. I D B आयवर सॅटिस्फाय होण्यासारखं नाही आहे, तर भविष्यात नक्कीच मोठ्या जॉबची किंवा दुसरी कोणतरी एखादी मोठ्या पोस्टची तयारी करत राहणार आहे.
अ, पुढं मग तू जे मुलं स्पर्धा परीक्षा करतात त्यांना काय संदेश देणार?
स्पर्धा परीक्षा करण्यात असं म्हणजे सांगण्यात असं आहे की सुरुवातीपासून बेसिकवर फोकस करा. स्पर्धा परीक्षेत काही नवीन काही नाही आहे, जे तुम्ही शिकतात तेच फक्त थोडंसं डीपमध्ये असतंय, बाकी जर बेसिक क्लिअर असतं तर नंतर काही अडचण येत नाही कोणत्याच काहीतरी. त्याच्यामुळं आपलं जे शाळे शालेय शिक्षणमध्ये जे काय होतं, गणित म्हणा, बाकी सायन्स वगैरे म्हणा, तर हे ह्या कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत, परफेक्ट पाहिजे, बस एवढंच.
अभिजित, तुला भावी वाटचालीस शुभेच्छा. अभिजितकडे पाहून एवढंच म्हणावं लागेल की साधी राणी आणि उच्च विचारसरणी. कॅमेरामन राज पठाणसह मी आदिनाथ ठोंबरे, आष्टी, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.